संघांची खेळाडूंनी मान्य गोरखजी लपडे आपण सुद्धा खेळाडूवर मैदानावर जायचंय, खेळाडूंची ओळख करून घेण्यासाठी.
ए बाबले,
ए संतोष, इकडनं घे पहिले, ब्रह्माकडनं जाऊ द्या. संतोष, ब्रह्माकडनं ब्रह्माकडनं घेऊन इकडे ये.
अरे अरे तुला आवाज दिला मध्ये ये म्हणून
यानंतरचा जो होणारा सामना आहे बालाजी नाशिक रोड विरुद्ध शिवशक्ती ब, एन टी पी एस एकलहरा विरुद्ध आझाद निफाड. या चारही संघांना दुसरा पुकार, खेळण्याच्या दृष्टीने तयारी लागा. बालाजी नाशिक रोड विरुद्ध शिवशक्ती ब हा सामना क्रीडांगण क्रमांक एक वर होईल, जो व्यासपीठाच्या एकदम समोरचा आहे, तिकडनं एक नंबर. आणि क्रीडांगण क्रमांक दोन जो आता सध्या चालू आहे तो.
भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या पदाधिकारी वैशालीताई त्र्यंबके, त्याचप्रमाणे अनिताताई काळे, त्याचप्रमाणे विद्याताई शिंदे या महिला
हॅलो, बोल ना. आता रेकॉर्डिंग करतोय, कारण की अजून वायफायची सोय चालू करतायत. हा, ते म्हणे होऊन होऊन जाईल. ते म्हणे दोन तीन मॅच जातील, पण वाय वायफाय चालू होऊन जाईल. त्यावर म्हटलं दोन तीन मॅच आपण रेकॉर्डिंग करून घेऊ.
मैदानात खेळाडूंची
जवळ आहे ना, ग्राउंडच्या जवळ, मॅटवरतीच आहे मी.
विनंती करण्यात येत आहे की आपण या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सुरुवात करणार आहोत, उद्घाटन करणार आहोत. मी आज ठिकाणी सर्व व्यासपीठावरील मान्यवरांना निमंत्रित करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी माननीय कविताताई राऊत प्रमुख पाहुणे आणि सर्व महंत आणि त्याचप्रमाणे इतर सर्व मान्यवरांना निमंत्रित करतो. आपण व्यासपीठाच्या समोर या ठिकाणी उद्घाटन करण्यासाठी आपण त्या ठिकाणी उपस्थित राहायचंय. मुख्य प्रवेशद्वारावर आपण सर्वांनी त्या ठिकाणी येण्याची कृपा करावी. कोंडाजी मामा आव्हाड यांचंही या ठिकाणी युवा मंच वतीने सहर्ष स्वागत.
Cordless operator, hello operator, cordless आहे का? नाशिक तालुका संघाचे संचालक प्रभाकर माळोदे त्यांचंही या ठिकाणी युवा मंचच्या वतीने सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे सर्वच तोलामोलाच्या या ठिकाणी कोणाचा नामोल्लेख राहिला असेल त्या सर्वच मान्यवरांचे युवा मंचच्या वतीने सहर्ष स्वागत. सुरेश अण्णा मते तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही युवा मंचच्या वतीने सहर्ष स्वागत. आडगाव महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी नाशिक जिल्ह्याची शान नवे नवे या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये त्यांनी आपला डंका पिटवलेला आहे, त्या कविताताई राऊत त्यांच्या हस्ते, त्याचप्रमाणे नाशिक तपोवन येथील महंत मंडळी ज्यांनी या कार्यक्रमाच्या साठी विशेष असं योगदान म्हणजे ही जागा उपलब्ध करून दिली, त्या सर्वांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आडगाव महोत्सवाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे आडगाव सर्व पक्षांचे आणि संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा प्रमुख विष्णुपंत महिदूर मै हॅलो हॅलो हॅलो, नाशिक गणेश बँकेचे तज्ज्ञ संचालक पाटील लबडे त्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही आडगाव युवा मंचा वतीने.
धन्यवाद धन्यवाद सर. यानंतरचे जे होणारे सामने आहेत बालाजी नाशिक रोड विरुद्ध शिवशक्ती ब, दुसरा पुकार. एन टी पी एस एकलहरा विरुद्ध आझाद निफाड, दोघी संघांना दुसरा पुकार देण्यात आलेला, नोंद घ्या. एन टी पी एस एकलहरा विरुद्ध आझाद निफाड, बालाजी नाशिक रोड विरुद्ध शिवशक्ती ब.
हॅलो, पंचमुखी हनुमान मंदिर आडगाव नाका भक्तचरण दासजी, त्याचप्रमाणे तपोवन बटुक हनुमान मंदिर त्यागीजी दासजी महाराज, बिहारी मंदिर नरसिंहदास आणि हरीश वल्लभदास मकवाणा, त्याचप्रमाणे ऑलिम्पिक पटू माननीय ताई राऊत हस्ते. हॅलो, आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज
हॅलो, बोला बोला छत्रपती शिवाजी महाराज की, जरा दिल से बोला बोला छत्रपती शिवाजी महाराज की. वाह क्या बात है.
महोत्सवाचा या ठिकाणी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झालेलं आहे.
त्या तिकडून लावतो, तिकडून एक नंबर.
त्या साईडने ना अजून वायफायची सुविधा होत तर त्यावर अजून लाईव्ह नाही आहे.
जाऊ दे ना, कशाला घे बसून खुर्ची घेऊन,
सध्या रेकॉर्डिंग चालू आहे फक्त.
कारण तिकडून लावल्यावर पंच पक्ष पण येईल.
जाऊ का?
लय लेट आला तू.
कोट्या लोंबल्या बारा
ए दादा हो, ए ए अरे तिकडून जागा आहे ना, इकडे मध्ये जागा नाही, इकडे काम तिकडे चला तिकडे.
सोहम माळोदे आडगावच्या कबड्डी इतिहासामधील एक नवीन जोडलेलं नाव. सोहम देखील या ठिकाणी अंडर नाईन्टीन मध्ये महाराष्ट्राच्या वतीने या ठिकाणी खेळला, त्याचंही या ठिकाणी विशेष असं कौतुक आहे. नॅशनल खेळाडू सोहम माळोदे. गुलाम सय्यद त्यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचंही या ठिकाणी युवा मंच वतीने सहर्ष स्वागत. संयोजकांना विनंती आहे, जेही या ठिकाणी कोणी मान्यवर उपस्थित असतील त्यांचं या ठिकाणी नामोल्लेख करण्यासाठी मला चिठ्ठी देण्याची कृपा करायची आहे. चुकून एखादा मान्यवर राहिला तर युवा मंचा वतीने दिलगिरी. आडगावची ओळख असलेला हा कबड्डी खेळ हा कबड्डी खेळ आडगावच्या बाहेर नाशिक असेल, महाराष्ट्र असेल, त्याचप्रमाणे भारतामध्ये आणि जागतिक पातळीवर पोहोचवण्यासाठी जे जे खेळाडू या ठिकाणी परिश्रम घेतात ते सर्वच कबड्डीपटू या ठिकाणी उपस्थित आहेत.
एक मिनिट
त्यांचंही या ठिकाणी आडगाव युवा मंच वतीने सहर्ष स्वागत.
सेपरेट मारून ना तरी मॅच जिंकता. एकच पॉईंट एक मिनिट आहे.
पहिले बालाजी नाशिक रोड शिवशक्ती ब, चला दोन व एक वर यायचे तुम्हाला.
उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. सर्वच मान्यवरांना विनंती आहे, आपण या ठिकाणी व्यासपीठावर येऊन पुढील कार्यक्रमाची सुरुवात करण्यासाठी आपण उपस्थित राहायचं आहे. या महोत्सवाचा पहिला दिवस आणि त्या महोत्सवाची सुरुवात या ठिकाणी उद्घाटनाने सुरुवात झालेली आहे. सर्वच मान्यवरांनी वरती येऊन व्यासपीठावर आसनस्थ व्हायचं आहे.
त्याला ड्रेस कोड नाही का?
हॅलो हॅलो नाशिक जिल्हा कबड्डी असोसिएशनचे खजिनदार माननीय बाळासाहेब जाधव यांचा सुद्धा
सुधीर निघाला का?
हॅलो यानंतरचा जो होणारा सामना आहे एन टी पी एस एकलारे विरुद्ध आझाद निफाड, हा सामना क्रीडांगण क्रमांक व्यासपीठासमोरचा जो साम सामना चालू आहे.
हा ठीक.
सर्वच मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी महापुरुषांचं या ठिकाणी पूजन होत आहेत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, त्याचप्रमाणे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिराव फुले साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय या सर्व थोर महान पुरुषांचं या ठिकाणी पूजन होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की.
कृपया सर्वांनी स्थानापन्न व्हायचं आहे.
काय नाही, तुम्हाला नाही लागत ते द्या ते संसनी भाऊ कडे.
आडगाव विविध कार्यकारी सोसायटीचे नूतन सभापती भिकाजी पाटील मते, विलास मते, त्याचप्रमाणे आडगाव विविध कार्यकारी संचालक आमचे मित्र योगेशजी मते, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व सहकारी त्यांचंही या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचंही सहर्ष स्वागत.
सांगितलंय सांगितलंय.
Hello hello. सर्वच मान्यवरांना विनंती आहे की आसनस्थ व्हायचं आहे.
हॅलो
हॅलो
हॅलो.
इकडे इकडे नका.
हॅलो, कृपया व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांनी आसनस्थ व्हायचंय. अण्णा बसा, कृपया समोरून या ठिकाणी पुढे बसा. आडगाव मारुती मंदिराचे ट्रस्टी, त्याचप्रमाणे कबड्डीवर विशेष प्रेम असलेले रंगनाथ भाऊ शिंदे त्यांचंही या ठिकाणी आगमन झाले, त्यांचंही युवा मंचच्या वतीने सहर्ष स्वागत. आपण या ठिकाणी आडगाव युवा मंच आयोजित आडगाव महोत्सवाची शुभारंभ करत असताना आलेल्या मान्यवरांचं यथोचित असं स्वागत या ठिकाणी सत्कार करणं क्रमप्राप्त आहेत. म्हणून या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय कविताताई राऊत यांचा सत्कार, यांचं स्वागत या महोत्सवाचे आयोजक आडगावचे युवा नेते माननीय अतुल दादा मते यांच्या शुभ हस्ते आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या हस्ते या ठिकाणी कविताताई राऊत यांचं या ठिकाणी स्वागत आणि सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहेत. कविताताईंचं या ठिकाणी स्वागत होत आहे. त्याचप्रमाणे पंचमुखी हनुमान मंदिर आडगाव नाका भक्तचरण दासजी महाराज यांचं या ठिकाणी स्वागत अतुल दादा मते यांनी करावं. तपोवन बटुक हनुमान मंदिर त्यागीजी बाल बालकदासजी महाराज त्यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे.
ए तो लावून घे रे.
त्याचप्रमाणे तपोवन बिहारी मंदिर नरसिंहदास हरीश वल्लभदास मकवाणा
बसून घ्या ना तिथं पाय. हा तिथं गॅलरीत बसून घ्या, जिथं जागा असेल बसून घ्या तिथं.
सुनील जाधव त्यांचा सत्कार करतील. त्यानंतर हरीश मकवाणा यांचं स्वागत भिकाजी तात्या शिंदे करतील. शिंदे करत आहेत. शिवसेना विभाग प्रमुख नाशिक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा प्रमुख कोंडाजी मामा आव्हाड यांचा सत्कार भिकाजी पाटील मते आडगाव सोसायटीचे चेअरमन त्यांच्या हस्ते या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा प्रमुख कोंडाजी मामा आव्हाड यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा प्रमुख विष्णुपंत म्हैसधुणे यांचा सत्कार प्रकाश मते करतील.
आडगावच्या माजी नगरसेविका शीतलताई माळोदे यांचा सत्कार अतुल दादा यांच्या सौभाग्यवती मयुरीताई मते, गौरीताई मते यांनी करावा. गौरीताई अतुल मते यांच्या हस्ते आडगावच्या नगरसेविका शीतलताई यांचा सत्कार होत आहे. सातपुरकर सर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सत्कार या ठिकाणी रवी दादा मते हे करतील. सातपुरकर सर यांचा सत्कार संपन्न होत आहे. आडगाव व्यायाम शाळेचे अध्यक्ष, क्रीडाप्रेमी, क्रीडा महर्षी भिकातात्या मते, भिकातात्या शिंदे यांचा सत्कार नितीन माळोदे करतील.
नाही नाही, ते व- लाटाच्या बाहेर पडलेले ना.
आडगावचे नगरसेवक सुरेशजी खेताडे यांचा सत्कार आडगाव विविध कार्यकारिणीचे संचालक योगेश मते करतील. सुरेश अण्णा मते यांचा सत्कार
याला का लाईव्ह नाही चालू सध्या,
सोनू पोकळे करतील.
लाईव्ह नाही चालू कारण की वायफायची सुविधा नाही झालेली.
सोनू पोकळे यांच्या हस्ते सुरेश अण्णा मते यांचा सत्कार होत आहे. अण्णा पुढे या, अहो, अण्णा पुढे या ना.